तर मस्तपैकी धुवाधार फोडणीची ही कढी तयार आहे. तुम्ही हिला खिचडीबरोबर खा, भाताबरोबर खा, मसाले भाताबरोबर खा किंवा वाटीत घेऊन अशीच प्यायला घ्या. आपण म्हणतो ना, तुझ्या हातचं हे खूप छान आहे, तुझ्या हातचं ते खूप छान आहे, तशीच माझ्या हातची कढी खूप छान आहे. म्हणाल तर ही कढी माझी सिग्नेचर डिश आहे. आणि खरं सांगू, ही कढीची रेसिपी माझी नाही आहे. कढी मला माझ्या आत्याने शिकवली आहे आणि गेल्या कित्येक वर्षांपासून मी तिची रेसिपी फॉलो करते. माझ्यासोबत जर माझी आत्या असती ना, तर कढी आज माझ्या आत्याने केली असती, पण तिने ती मला इतकी छान शिकवली की आज ती माझीच सिग्नेचर डिश होऊन बसली. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय ताकाची कढी, पण काही खास पद्धतीने. अगदी गावात जाऊन मडक्यातली कढी जर तुम्हाला प्यायची इच्छा झाली ना, तर ही कढी म्हणजे परफेक्ट आहे. चला करूया सुरुवात ताकाच्या कढीची आणि मडक्यातल्या कढीचा आनंद देणारी ही कढी धुवाधार फोडणीची. तर लगेच किचनमध्ये जाऊ आणि कढीची तयारी करू. कढी बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे एक वाटी इतकं दही, साधारण दोनशे एम एल इतकं दही आहे हे. दही शक्यतो आंबट नसावं आणि जर आंबट असेल तर त्यामध्ये थोडं बेसन आणि पाणी जास्त घालून त्याची चव बॅलन्स करून घ्यायची, पण शक्यतो आंबट दही घेऊच नका. याशिवाय मी घेतले दोन चमचे इतकं बेसन. बेसन तुम्ही तुमच्या अंदाजाने जितका तुम्हाला कढीचा घट्टपणा हवा आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. याशिवाय चवीपुरतं मीठ, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, आठ नऊ लसूण पाकळ्या, पंधरा ते वीस इतकी कढीपत्त्याची पानं, फोडणीसाठी पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी. याशिवाय फोडणीत मी घालणार आहे एक मीडियम साईज दगडफूल. दगडफूल आपल्याला फोडणीमध्ये आवर्जून घालायचंय. म्हणाल तर दगडफूल या कढीची जान आहे. दोन लवंगा मी कुटून घेतल्यात, त्याही मी फोडणीत घालणार आहे. याशिवाय फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक ते दीड चमचा इतकं घट्ट तूप आणि गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर. कढीला फोडणी आपल्याला तुपाचीच घालायची आहे, त्यामुळे कढीला चव छान येते आणि अशी ही कढीची फोडणी ही तुपाचीच असावी. फोडणीमध्ये योग्य प्रमाणामध्ये तूप घेतलं आणि फोडणी छान फुटली की तूप कढीमध्ये छान एकजीव होऊन जातं. गार झाल्यावरही ते कढीवरती तरंगून येत नाही आणि अगदी जे तूप खात नाहीत ते सुद्धा ही कढी परत परत मागून खातात, त्यामुळे या कढीच्या फोडणीसाठी तुम्ही तूपच वापरा.
सगळ्यात आधी आपल्याला दही, बेसन, मीठ, मिरची आणि लसूण हे सगळं बारीक वाटून घ्यायचंय आणि एकत्र करून घ्यायचंय. हे सगळं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेते आहे. तर आधी मी मिरची आणि लसूण बारीक करून घेते. एक लसणाची पाकळी मी फोडणीमध्ये घालायला बाकी ठेवली आहे, बाकी सगळे मी लसूण आणि मिरची वाटून घेते. लसूण आणि मिरची मी बारीक वाटून घेतली आहे. आता यामध्ये मी घालते दही, याशिवाय मीठ आणि बेसन. हे सगळं मी छान मिक्सरला फिरवून घेते. दही, लसूण, मिरची आणि मीठ हे सगळं मी मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलंय. आता हे एका पातेल्यामध्ये काढून आपण त्याला हवं तितकं पातळ करून घेऊ. तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हे पातळ करून हवंय त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही हे पातळ करून घ्या. हे बघा, मी पाणी घालून इतकं पातळ करून घेतलंय. मला साधारण दीड ते दोन ग्लास इतकं पाणी घालायला लागलं. तुम्हाला कढी जितकी घट्ट हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पातळ करून घ्या, कारण कढी शिजल्यानंतरही घट्ट होते. याशिवाय कढीचं जे ताक आपण बनवलंय हे ताकही तुम्ही फिल्टर करून घेऊ शकता, ज्यामुळे मिरचीच्या बिया किंवा अगदी बारीक लसणाचे तुकडे असतील तेही निघून जातील आणि तुम्हाला अगदी चिकनाईयुक्त कढी मिळेल. पण मी ते काढून घेत नाही, थोडे दाणेदार असले मध्ये खायला की मला ते आवडतात. आणि मिक्सरमधून आपण हे सगळं फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे कढी अशीही छान चिकनाईयुक्त होते आणि ही कढी अजिबात फाटत नाही. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. या कढीची फोडणी एकदम खास आहे आणि या कढीची खरी मजा तिच्या फोडणीतच आहे. तर इथे फोडणीसाठी मी घेतली एक बारीक चिरलेली लसूण पाकळी, जी आपण उरवली होती. मिरची आणि लसूण वाटताना मी एक लसूण पाकळी उरवली होती, ती चिरून घेतली आहे. त्यामध्ये मी घालणार आहे दगडफूल, जिरे आणि मोहरी. सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. बारीक कुटलेला लवंग, कढीपत्त्याची पानं. आता तूप कढी करताना भांड्यात नाही घालणार आहे, तर इथे फोडणीमध्ये मी हे तूप घालून घेणार आहे. त्याकरता मी इथे घट्ट तूप घेतलंय. हे तूप मी या फोडणीमध्ये मिक्स करून घेते.
छान हातानेच आपल्याला ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. तोपर्यंत मी गॅसवरती एक पातेलही गरम करायला ठेवते. कढीसाठी मी पातेलं गरम करायला ठेवलंय. लक्षात ठेवा की पातेल्यावर ठेवायला झाकणीही आपल्याला हाताशीच असायला हवी आहे. हे पातेलं चांगलं कडकडीत तापवून घ्यायचंय. पातेलं जोपर्यंत तापतंय तोपर्यंत मी ही कढीची फोडणी हाताने छान मिक्स करून घेते. फोडणीचा असा बघा मी छान गोळा बनवून घेतलाय. पातेलं एकदम कडकडीत तापवायचं आपल्याला. पातेलं तापताना पातेल्याचा हलका धूर आला तरीही चालेल. गॅसची फ्लेमही मोठीच आहे माझी. ही फोडणी मी अशी आता हातामध्ये काढून घेते. हाताच्या बोटांवर मी ही फोडणी काढून घेतली आहे. पातेलं छान तापलंय आपलं. आता ही फोडणी मी या पातेल्यात अलगद सोडते. त्याच्या बघा किती धूर निघतोय त्याचा. त्यावर हे झाकण ठेवून देते. काही सेकंदांसाठी ही फोडणी मी अशीच फुटू देते. फोडणीचा खमंग वास सुटलाय. आता हे ताक मी या फोडणीमध्ये घालून घेते. बघा किती छान धूर झाला. कढीला फोडणी तर एकदम मस्त बसली आहे. लगेचच मी आता हे झाकण काढून घेते आणि आपली कढी आपण ढवळत राहायची आहे. कढीला मस्त स्मोकी फ्लेवर येतोय. हे बघा, कढीवरचं झाकण मी काढल्यानंतर झाकणाच्या खालच्या बाजूला सगळी फोडणीचं फ्लेम उडालेली आहे. कढी आता हलवत राहते मी. छान उकळी येईपर्यंत ही कढी आपल्याला हलवत राहायची आहे. कढीला उकळी आली आहे. कढी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करते मी आता. वरून थोडी कोथिंबीर घालते. कढी थोडी सेट झाली की मग आपण हिला काढून घेऊ. कढी आपली सेट झाली आहे, तिला मी आता काढून घेते. तुम्हाला सांगते, इतका मस्त सुवास दरवळला या कढीचा. तुमच्या घरात जर तुम्ही ही कढी बनवलीत ना तर शेजारच्या चार घरांमध्ये हे समजल्याशिवाय राहणार नाही की तुम्ही कढी बनवली आहे आणि नक्की तुम्हाला कढीची रेसिपी सगळे विचारतील. आता ही कढी मी काढून घेते. तर मस्तपैकी धुवाधार फोडणीची ही कढी तयार आहे. तुम्ही हिला खिचडी बरोबर खा, भाताबरोबर खा, मसाले भाताबरोबर खा.
किंवा वाटीत घेऊन अशीच प्यायला घ्या. अप्रतिम चवीची कढी आहे ही. आणि खरं सांगू, गावात जाऊन मडक्यातली कढी प्यायलाचं जे सुख असतं ना, ते सुख तुम्हाला या कढीतनं नक्की मिळेल. तुम्हाला जर माझी कढीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Mudpaak Khana by Sangita या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.